हे जंगली डुकराने असे ह्या भुईमुग पिकाचं नुकसान केलेलं आहे. असं एकच शेतकरी नाही, अनेक शेतकऱ्यांचं नुकसान करते. इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे की वन विभागाने हे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई द्यावी, ही इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि अशी दिसत नाही लहान मोठी लहान मोठे अनेक डुकरं आहेत. वन विभाग ह्याकडे लक्ष देणार का, ही स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. यासाठी जय महाराष्ट्र. ही आणि अशा अनेक शेतकऱ्यांचे संग समस्या घेऊन वन विभागाकडे शिवराष्ट्र युवक संघटना पाठपुरावा करणार आहे. तरी वन प्रशासनाने अशा कोणत्याही कराड तालुक्यातील कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान झाल्यास झाल नुकसान झाले असेल तर त्या शेतकऱ्यास भरपाई द्यावी, ही प्रशासनाकडे आमची प्रमुख मागणी राहील. अन्यथा शेतकऱ्यांच्या पिकासाठी शिवराष्ट्र युवक संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची याची नोंद वन विभागाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराष्ट्र.
त्याचबरोबर आता ही प्राणीमित्र संघटना कुठे गेली? आज हे स शेतकऱ्याचं नु- पिकाचं नुकसान केलं आहे जंगली श्वापदानी, डुकरांनी वगैरे. मग प्राणीमित्र संघटना गप्प काय आहे? ह्याच्यावरती का आवाज उठवत नाही प्राणीमित्र संघटना? हं? नको त्या गोष्टी. हत्ती, आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्यात वापरले जाणारे हत्ती, घोडे, उंट हे सर्व ही प्राणीमित्र संघटनावाली घेत आहेत हे करून आणि त्यांना अधिवास मिळवून देत आहेत. यानं आपली संस्कृती लोप पावणे पाव पावायला लागलेली आहे. तर लवकरात लवकर वन विभागाने आणि प्राणीमित्र संघटना वन विभागाने ह्या शे शेतकऱ्यांचा तक्रार येतील त्या सर्व शेतकऱ्यांच्या पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शिवराष्ट्र युवक संघटना वन प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराष्ट्र.